नमस्कार, मी विभा स्वार. आपण पाहतात Maharashtra Tak news TV channel political news bulletin. ताज्या बातमीनुसार मी आपणास घेऊन चालते डहाणू नगर परिषदेमध्ये. आज श्री भरत राजपूत यांनी नॉमिनेशन भरलं आहे. नॉमिनेशन भरताना भरत राजपूतांबरोबर मोठ्या प्रमाणात समर्थकांची गर्दी दिसली. श्री भरत राजपूत भारतीय पक्षाचे कर्तबगार नेते मानले जातात. भारतीय जनता पार्टीची पालघर जिल्ह्यामधील संघटना मजबूत करण्याची जबाबदारी श्री भरत राजपूतांच्याच खांद्यावरती आहे. आता आपण चलूया डहाणू नगर परिषद क्षेत्रामध्ये आणि जाणून घेऊया या क्षेत्रातील वातावरण. या क्षेत्रातील संभावित उमेदवार आहेत श्री वरुण पारेख, श्री मिहीर शहा, श्री डॉक्टर नहार, श्री भरत राजपूत, श्री राजू मानशी. यामध्ये प्रामुख्याने टफ फाईट जाणवते ती श्री राजू मानशी आणि श्री भरत राजपूत यांच्यामध्ये. समुद्र किनारपट्टीच्या मतदारांमध्ये श्री राजू मानशी बद्दल अधिक झुकाव जाणवतो, तर शहरी व्यापारी वर्गामध्ये श्री भरत राजपूतांसाठी मतदारांचा अधिक झुकाव आपल्याला बघायला मिळतो. आता अंदाजा घेऊया डहाणू शहरामधील समस्यांबद्दल. समुद्र विभागांच्या अंतर्गत भागांमध्ये अजूनही रस्ते नीट नाही आहेत. पावसाच्या वेळी समुद्राचे पाणी लोकांच्या घरात येते. माशा व डासांचा प्रादुर्भाव जाणवतो. त्यामुळे पाणी पुरवठा जरी नियमित येत असला तरी रस्त्यांबाबत नागरिकांमध्ये असंतुष्टीची भावना आपल्याला बघायला मिळते. वेळोवेळी पडणाऱ्या पावसामुळे शहरी भागांमध्ये खड्डे आणि धुळीच्या समस्या येतात, परंतु श्री भरत राजपूतांनी वेळोवेळी रस्त्याची दुरुस्ती केल्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी संतुष्टीची भावना जाणवते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये श्री भरत राजपूतांसाठी मतदारांचा विशेष झुकाव जाणवतो. आजसाठी इतकेच. पुन्हा भेटूया नेक्स्ट बुलेटिन मध्ये. नमस्कार.